नमस्कार, आपले बदलापूरमध्ये मी ऐश्वर्या वाळे तुमचं सर्वांचं स्वागत करते. अडीच वर्षापूर्वी पापाची हंडी फोडली, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. तसेच दोन हजार चोवीस मधली हंडी आम्हीच फोडणार असल्याचे सांगत फडणवीस यांनी अप्रत्यक्षपणे विधानसभा निवडणूक जिंकणार असल्याचा दावा ठोकला. कल्याणमध्ये चक्कीनाका येथे स्वागत कमानीचा भाग कोसळला, सुदैवाने कोणतीही हानी झाली नाही. कल्याणमध्ये जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आणि अखिल भारतीय औषध विक्रेता संघटनेचे अध्यक्ष व माजी आमदार जगन्नाथ उर्फ अप्पा शिंदे यांच्या कल्याण पूर्व भागातील कोलसेवाडीमधील औषध दुकानात एका चोरट्याने शनिवारी मध्यरात्री चोरी केली. नुकताच दोन दिवसीय विशेष तिकीट तपासणी मोहिमेत पश्चिम रेल्वेने विना तिकीट प्रवास करणाऱ्या एक हजार दोनशे त्र्याहत्तर प्रवाशांची धरपकड करून चार लाख रुपये दंड वसूल केला. एका उच्च शिक्षित बेरोजगार तरुणाने समाज माध्यमांवर दुचाकी चोरीचे धडे घेऊन दोन दुचाकी चोरल्याचा प्रकार भांडूप येथे उघडकीस आला. बदलापूर येथील लैंगिक अत्याचाराची घटना ताजी असतानाच गोवंडी येथे धार्मिक शिक्षण संस्थेत शिक्षकाने सात वर्षीय मुलीचा विनयभंग केल्याचा प्रकार उघडकीस आलाय. तोतया वारसा दाखवून अन्य भाऊ मयत झाल्याचे खोटे दाखले तसेच कागदपत्र बनवून जमीन विक्री प्रकरणातील तोतया वारसास भाईंदर पोलिसांनी गुजरातमधून अटक केली. माजी पोलीस आयुक्त संजय पांडे विरोधात खंडणीचा गुन्हा दाखल, आणखी सहा जणांचा समावेश असल्याने त्यांनाही अटक करण्यात आलंय. बदलापुरातील त्या शाळेतील पंधरा दिवसांचे सीसीटीव्ही फुटेज गायब, शिक्षण मंत्र्यांची धक्कादायक माहिती. विरोधकांनी कितीही रडगाणं गायलं तरी विधानसभेची हंडी महायुतीच फोडणार, एकनाथ शिंदेचा विरोधकांना टोला. ज्येष्ठ अभिनेत्री सुहासिनी देशपांडे यांचं निधन आज पुण्यात झालं असून त्यांनी मराठीसोबतच हिंदी चित्रपटांमध्येही काम केलं आहे. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत राहा आपले बदलापूर. नमस्कार.